कसं काय झाला मग रात्री बेत?
मला काय माहिती, मी का खाल्ली.
नाद बरी आयला ड्रायव्हरनं सुद्धा लय नाव काढलेला का, एक नंबर दादा भाजी बनवत्यात म्हणून. तो भाकरी करून दिल्याची झोपली ती उठलीच नाही पण हा.
कशाला उठून?
हा.
तुमची कोण माणसं घालायची ती घालायची जेवाय, मी कशाला उठायचं?
माणसं काय काय आपली ड्रायव्हर ही मग आबा होता आपला.
नुसती आपली ड्रायव्हरच होती.
आ.
इथं थांबा, बिस्किटचं पाकिट घेते.
बिस्किटचं पाकिट, पैसा येतं का?
द्या की फोन पे.
कुठं आहे तिथं?
इथं आहे की दुकान आहे की.
फोड फोड दुकान आहे ग, पाकिट नाही तिथं, थोडं असते. मागच घेऊ म्हणलं तर तुला. वर झोपली ती बघा पाठीमागं उलट्यान पेकाळली. पोटात अन्न नसल्यामुळे उलट्या झाली त्या कना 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 कना.
शाळेला लावा म्हणलं तर आणले तुम्ही नाही. दूध पेलेली तेवढ्या पोरं आणली, खाऊ बी दिले नाही, स्वयंपाक केला
मग शाळेला आता आपल्याला जायला उशीर होया, संध्याकाळ होयाची, तिथं कोण आणायचं?
स्वयंपाक करून ठेवला ड्रायव्हरला, केलं सगळं, खाणं येत मला उशीर झाला म्हणून पळत आलोय.
आज काम बंद ठेवलंय बघा.
तो ड्रायव्हर आहे तर की.
थोडं येऊ दुकानात एका दिवसान काय होतंय त्याला. सर्दी झाली काय इशीन? ऐ गावठी पण.
येशील नाही, काल त्या बुलेटवर वाऱ्यानं झाली असणार आहे.
असं आहे काय बुलेट?
कानाला फाक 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 कानात वार वाजली.
गावठी पण शांत झाली आज. होय.
हं.
काय काय घेते खायला?
बिस्किटचं एक पाकिट घेते.
होय.
55 रुपयाचं.
एक दोन घे. बाग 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 एसटीवाला बाग.
आजी बसली इथं.
एसटीवाला कसा चालवतोय काय, ओव्हरटेक करायचा ते.
इथं आधीच दाखवलंय, पुढे अपघाती वळण आहे, वाहने सावकाश चालवा.
पोरानो, तुम्हाला काय खायचं आहे का? पोरं काय झोपली ती. आणट्याच होतात कधी झोपलाय का अजून उठला नाही आणट्या.
आणि त्याला गाडीतनं बाहेरच काढायचं नाही.
उकडून मरल की. तर मित्रांनो, आज आपल्या विहिरीला पाणी बघा वाढलंय जाम. मोटरनच पाणी काढावं लागतंय बघा आता त्याला. आजच्या दिवस म्हणलं काम राहू द्या बंद जरा, त्या मशनीचा पण घोटाळा झाला या, त्याची काय नट बिट पडली ती. आपल्याला बी पाणी काढावं लागतंय. मग आता सगळी कामं संग होत नाही ती, म्हणलं उद्याच चालू करू. आता जसं खाली खाली जाईल तसं पाणी वाढणार आहे.
काय काय जी आपल्यावर जळती ती ती लोक म्हणती ती याच्या विहिरीला लागून पाणी. अरे किती जरी तुम्ही जळला, अरे माझं वाटळ होत नाही. माझं चांगलं करायला वर परमेश्वर बसलाय माझा. जय बाळ जय बाळमामा म्हणलं का माझं चांगलं होतंय.
काय ते विषय काढायचा आहे तुम्ही? ग बसा.
मी रिस्क घेत नाही.
विषयच काढायचा नाही. आपल्याला माहित आहे ना, आपण कुणाचं कधी वाळल्या पाचोळ्या पाय दिलं नाही. आपलं देव का वाईट करेल? नाही नाही लागलं प्याय पुरतं तर लागल ना, आणि नाहीच आम्हाला लागलं आम्ही बोरचं साठवू त्यात.
मग काय,
तुम्ही का आमच्याबद्दल हे कर टेन्शन एवढं घेताय, रिस्क घेताय?
बाहेरचीच लोक लय जळायला लागली ती आता.
जळू बापडीचे
काय नाही.
घरातले कमी जायचं म्हणून बाहेरचे जायचे नाही.
हा, आपण विहीर कशासाठी धरली होती? आपलं बोर कंटिन्यू चालतंय, बोरचं पाणी साठवायला.
साठवायसाठी बाबा इथं
पर बाळमामानं आपल्याला आपलं पाणी तुम्हाला सांगतो एक नंबर हे केलं, चांगलं पाणी आपल्याला हे केलं या बाळूमामाच्या आशीर्वादानं चांगलं पाणी लागलं आपल्याला, त्यामुळे काही विषय नाही. पण कसं आहे, आणि थोडं एक एक काल करू करू दुसरं काय तर आण.
असते काय आणायचं की कुरकुर.
किंडर जॉय.
किती जरी जळायचं नसतंय, कसं असतंय, तुझं चांगलं होते तुझ्या पाठीमागं आमचं होते असं म्हणायचं असतं या. पण काय लोकांचे काय वाटतं माहितीये का, ही ह्यांना यांचं चांगलं होणे, यांचं कायम वाटलं हो. अरे चांगलं करायचं वाटोळं करायचं देवाच्या हातात आहे, तुमच्या बिन हातात नाही आणि माझ्या बिन हातात नाही.
आलो टेबल जवळ आलो गणपतीचा.
जे काय ते. आणि मी पानाडी बिन लावला नाही कधी. मला जर खरंच पाणी जर म्हणजे ही पानाडी फिरवला असता, पण आपण नशिबाव, मी प्रत्येक गोष्ट नशिबावर सोडून देतो, देवावर आणि नशिबावर. त्यामुळे कोणी आयरे गायऱ्याने मला हे केलं तर मला काही फरक पडत नाही. माझं चांगलं, जितकी तुम्ही मला नावं ठेवचाल तितकी माझी प्रगती होत जाणार आहे, तितकं माझं चांगलं होत जाणार आहे. कळलं का? दुश्मन असू द्या, पण दुश्मनाला नावं ठेवायची नसती ती. पण काय जणांना एक सवय कशी पडली, नावं ठेवण्याशिवाय आणि वाईट कमेंट टाकण्याशिवाय त्यांना येतच नाही काय. त्यांच्या ते रक्तातच बिनलेलं असतं या, ह्याला वाईट कमेंट टाकायची एवढंच येतंय. जाऊ द्या ते विषय लय. काय खायचं तुम्हाला?
Kinder Joy.
कसलं जेवण कंट्रोल जेवण
तुम्ही काल दिलत ह्यांना
आम्हाला दिलत बघा काकीच्यात गावात.
हे तर नसल
हे भेटत.
मग जा, जमा मग जा,
भेटत सगळं. मला दिलं नव्हतं, ह्यांना दिलं.
जावा लवकर मग.
चल चल दोघी.
इकडं दरवाजा उघडू नको, रस्त्याकडे जा, जा लवकर, पैसे मारायचे ते.
कर आणतो कर बाळा. आणट्या हाय खायला आणा गेले, खायला आणा गेले का दीदी? हा बस तर बस, हा बस, ये ये माझ्याकडे ये, चल ये ये. तुला खायला आणा गेली ती. खायचं आहे का तुला? हा काय खायचं आहे? अगदी हा, तुझ्या बसू नको. पॅन्ट माझी कशी खराब केली बाया. टेरिंगवर बसते, गाडी कशी चालवू मी? हिला अवघडच आहे पोरीचा धाव. पोरगी बघा समोरच बसली टेरिंगवर.
चालू करायचं.
तिथं चालू करायचं आहे.
चालू.
अरे देवा, बंद केली तू. चालू गाडी होती, बंद केली.
चालत नाही.
चालत नाही. साईडला बस, मम्मी येते आता खायला घेऊन. आहो खायला तुला तसलं आणा गेली या. तो खिडकीतनं बघ. हा तो कुरकुराना गेली, दिसलं का? तो मम्मी, हा दीदी मम्मी घ्यायला लागली ती, दिसलं का तुला?
खायचं मम्मी.
हा अक्का पिन हाय. तर झालं भावांनो बहिणींनो, जेवण झालं का तुमचं? आमचं तर काय नाही अजून. तुमचं झालं का सांगा. रात्री झोप नाही, उशीर झाला. पार्टी करायची म्हणलं का कसं आहे, आपल्या ड्रायव्हर भाऊ येते तर त्यांना सांभाळावं लागतं हो. माणूसच सांभाळला पाहिजे.
मला दे.
काय काय आणलं?
असलं भेट.
होय, आणि त्याला आणलं का?
हाय किती झालं? गुडीच्या हातात आहे.
दिलं. शेत काय तर भेटतंय.
दरवाजावर दोनच आणलं हे पुढं.
दोनच म्हणलं.
तर चला बघा, घेतलंय मित्रांनो खायला घेतलंय.
हे ठेव पाठीमागं.
मोकळ्या हाताने कसं जायचं खरं.
ते आईराज पिशवी.
मी जाताना नाही खाल्लं.
रस्ता लयच खराब आहे.
जाताना नुसतं करायचं. मी आणून मी देऊ फुलून.
एकामेकाचं खाऊ नका हो.
आहा, मी आणूला फुलून देते.
आणि गाडीत सांडू नका.
आहा.
हात लय चिकाट करू नका.
चिकटच नसतं.
होय.
आहा. नाही, खायचं.
गुडे कशी करते?
चला वेळ झाला.
नगरला जाणार एवढा रस्ता तेवढा फुल फुल वाहतोय बघा.
हे असं दाबून फोडायला.
खंड आहे की.
नगरला जाणारा एवढा रस्ता फुल वाहतोय बघा.
वा, मी ना एकदा आपण आलतो बघा टेंभुर्णीला आणि मी म्हणली झोपली होती काय झालं.
राम राम, येताय का? हाय का? जाऊ का मग? पूनमचं काका इथं मध्येच गाठ पडलं.
मोठं काका इथं.
मोठं काका.